Hello आणि नमस्कार, सगळे कसे आहात? Hope everyone is doing great in their life. आणि हो, लाईफमध्ये थोडे उतार चढाव चालूच राहणार आहेत, कारण change is the only constant thing. Okay, नवीन आहात चॅनलवरती सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थोडंसं अपग्रेड करून थ्री वर्ड सेंटेन्सेस शिकूयात. I know की तुम्हाला आता घाई झाली असेल की कधी आम्ही मोठे सेंटेन्सेस बनवतोय आणि कधी बोलतोय. I completely understand की आपण थोडंसं इम्पेशंट होतो, पण slow and steady wins the race. सुरुवात हळूहळू करूया, पण परफेक्शननी करूया. चला तर मग without wasting much time, let's get started. Okay, look at me. Look at me. Look म्हणजे बघ, ॲट मी म्हणजे माझ्याकडे. माझ्याकडे बघ. मी बोलतीये ना तेव्हा माझ्याकडे बघ. Look at me when I am talking. Look at me when I am talking. Look at him किंवा look at her. Him म्हणजे काय रे? कोणा संदर्भात आहे? पुरुषांसंदर्भात. लुक ॲट हिम म्हणजे त्याच्याकडे बघ. लुक ॲट हर म्हणजे तिच्याकडे बघ. अरे तिच्याकडे बघ, तिचा ड्रेस किती सुंदर आहे. Look at her dress, it's beautiful. Look at her dress, it's beautiful. Look at this म्हणजे काय? याच्याकडे बघ. अरे हा फोटो बघ. Look at this photo. Here it is. Here it is म्हणजे हे घे, हे घे तुझा pen. Here it is your pen. They here they are. Here they are म्हणजे हे आहेत. हे हे घे तुझे पुस्तकं, इथे आहेत. Here they are your books. Here they are your books. You look upset. You look upset म्हणजे तू त्रासलेला दिसतोयस किंवा निराश दिसतोयस. आपण म्हणतो ना, काय झालं, तू खूप त्रासलेला दिसतोयस. Like what happened? You look upset. What happened? You look upset. You look tired. You look tired. Tired म्हणजे थकलेला. तू थकलेला दिसतोयस, थोडीशी विश्रांती घे, तू थकलेला दिसतोयस. Take some rest. You look tired. Take some rest. You look tired. He looks rustic. He looks rustic म्हणजे तो रस्टिकचा अर्थ होतो एक तर साधा, आपल्या भाषेत गावठी किंवा मग गवार. तर तो साधा दिसतोय पण खूप हुशार आहे. Like he looks rustic but he is too smart किंवा he is very smart. Look after them. Look after them म्हणजे त्यांची काळजी घे. तुझ्या आजी आजोबांची काळजी घे. Look after your grandparents. आता आजी आजोबा एकत्र बोलायचं तर ग्रँड पेरेंट्स हा शब्द वापरतो. Okay, look after your grandparents. It's getting late. It's getting late म्हणजे उशीर होत चाललाय.
चल ना घरी जाऊयात, उशीर होत चाललाय. Let's go home, it's getting late. It's getting late. Okay. It's getting colder. It's getting colder म्हणजे थंडी वाढत आहे. जॅकेट घाल, थंडी वाढत आहे. Wear the jacket. आता घाल या शब्दाला आपण वर म्हणतो. Like wear the jacket, it's getting colder. It's getting colder. It's getting hotter म्हणजे काय तर गरमी वाढत आहे. आता एप्रिल महिन्यात पण खूप गरमी वाढतीये. Like it's getting hotter in April. It's getting hotter. It's getting dark. It's getting dark म्हणजे अंधार पडतोय. घरी लवकर ये, अंधार पडतोय. Like come home quickly, it's getting dark किंवा come home soon, it's getting dark. It's getting darker म्हणजे अजून अंधार वाढत आहे. आपण म्हणतो ना, ए लाईट लावू, अंधार वाढत आहे. Turn on the lights, it's getting darker. It's getting darker. ना it's getting worse म्हणजे काय तर परिस्थिती वाईट होत चालली आहे. तसंच ट्रॅफिकची, आता प्र प्रत्येकाकडे प्रायव्हेट व्हेकल आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिकची परिस्थिती एकदम वाईट होत चालली. मग आपण काय बोलतो? The traffic it's the traffic is getting worse. Traffic is getting worse. It's getting better म्हणजे परिस्थिती सुधारत आहे. आपण म्हणतो काळजी करू नकोस, आता परिस्थिती सुधारत आहे. Like don't worry, it's getting better. Don't worry, it's getting better. Now I am getting bored म्हणजे काय, मी कंटाळलो आहे. ए मी कंटाळलो आहे, चल ना काहीतरी खेळूयात. Let's play something. I am getting bored. I am getting bored. I am getting married म्हणजे मी लग्न करतोय किंवा मी लग्न करतीये. तुमचं लग्न होत असेल तर तुम्ही बोलू शकता तुमच्या फ्रेंड्सला की I am getting married, मी लग्न करतोय. मी तयार होत आहे <clears throat> म्हणजे शी is getting ready असं म्हणू शकता किंवा she is getting dressed. Okay. They are getting old म्हणजे ते वयस्कर होत चाललेत. आता आपले आई वडील वयस्कर होत चालले आहेत, माझे आई वडील वयस्कर होत चालले आहेत, हे कसं बोलणार? My parents are getting old. They म्हणजे प्लुरल, अनेक वचन. ओके. माय पेरेंट्स म्हणजे आई वडील, दोघं जण आहेत, एकापेक्षा जास्त व्यक्ती आहेत म्हणून दे म्हणजे my parents are getting old. Okay. तर एक व्यक्ती असेल तर, किंवा माझी आई वयस्कर होत चालली आहे, my mother is getting old किंवा शी इज, आरच्या जागी इज येणार, she is getting old. I hope की आता हे समजलं असेल. तर छोटीशी क्वीज आहे, त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा.
Stop right here म्हणजे इथेच थांब, इथेच थांब, पुढे जाऊ नको. Like stop right here, don't go ahead. Stop right there म्हणजे तिथेच थांब. फॉर एक्झाम्पल, तिथेच थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. Stop right there, I need to talk to you. Stop being dramatic. Dramatic म्हणजे नाटकीपणा. अरे चल ना यार, एवढं नाटकीपणा नको करूस. Like come on, stop being dramatic. Stop being dramatic. Stop being mischievous. Mischievous, not mischievous असं नाही बोलायचं. काय बोलायचं? मिस्चिवस. ओके, माझ्यासोबत एकदा बोला, mischievous, mischievous. Stop being mischievous म्हणजे खोडकरपणा करू नकोस. आपण बोलतो ना, ए वर्गात खोडकरपणा करू नकोस. Stop being mischievous in class. Okay, stop teasing her. Teasing म्हणजे काय? तर चेष्टा. हर म्हणजे तिची, स्टॉप म्हणजे थांबव. ओके, तिची चेष्टा करणे थांबव. अरे हे काय विनोदी नाहीये, तिची चेष्टा नको करू. Like it's not funny, stop teasing her. Stop bugging me किंवा स्टॉप अनॉईंग मी म्हणजे काय? मला त्रास देणं थांबव. फॉर एक्झाम्पल, तुम्ही कामात आहात तर तुम्ही बोलता ना, ए मी कामात आहे, मला त्रास देऊ नको. Like I am working, stop bugging me किंवा stop annoying me. Fine. Next one is stop nagging me म्हणजे काय? सारखं कुरकुरणं थांबव. असं एखादा व्यक्ती असतो ना, तर तुमच्या सवयींबद्दल, फॉर एक्झाम्पल मा मी नेहमी बोलते की अरे माझ्या सवयींबद्दल ना सारखं कुरकुरणं बंद कर. Like stop nagging me about my habits. Stop nagging me. Nagging म्हणजे कुरकुरणं. Okay, stop nagging me about my habits. Now come on time किंवा बी ऑन टाईम म्हणजे काय? तर वेळेवर ये, उशीर करू नकोस, वेळेवर ये. Like don't be late, come on time किंवा बी ऑन टाईम. तर कम अलॉंग किंवा कम विथ मी म्हणजे काय? सोबत चल किंवा सोबत ये. मी मार्केटला चालली आहे, सोबत ये. I am going to the market, come along किंवा come with me. Let me see म्हणजे मला पाहू दे. हे मला पाहू दे, तुझ्या आतमध्ये काय आहे. <laughs> Let me see what's inside. Let me see what's inside. Let me go म्हणजे मला जाऊ दे. ए, उशीर होतोय, मला जाऊ दे. I am getting late, let me go किंवा it's getting late, let me go. Now let me finish म्हणजे मला पूर्ण करू दे. आपण एखाद्याशी बोलत आहात आणि त्यांनी मध्येच तुम्हाला इंटरप्ट केलं, तो मध्येच बोलायला लागला, तर आपण म्हणतो ना, please don't interrupt, let me finish. माझं बोलणं पूर्ण करू देत. Let me finish. Okay, हे जर समजलं असेल तर छोटीशी क्वीज आहे, उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करा. Let him speak म्हणजे त्याला बोलू दे, मध्ये बोलू नकोस, त्याला बोलू दे. Don't interrupt, let him speak. Let me check म्हणजे मला तपासू दे, मला वेळापत्रक तपासू दे. Let me check the schedule. Let me check the schedule. Let me show म्हणजे मला दाखवू दे, मला दाखवू दे हे कसं काम करतं. Let me show how it works. Let that be म्हणजे ते तसंच राहू दे. अरे ठीक आहे, काळजी नको करू, ते तसंच राहू दे. Don't worry, let that be. Don't worry, let that be. Let it go म्हणजे ते जाऊ देत. फॉर एक्झाम्पल, भांडू नकोस, ते जाऊ देत. Like don't argue, let it go. Don't argue, let it go. Let it rest म्हणजे ते शांत राहू दे, ते वापरण्याआधी थोडा वेळ शांत राहू दे. Let it rest for a while before using. Do you understand? तुला समजतंय का? तुला समजतंय का हा topic? Do you understand the topic? Leave him alone म्हणजे त्याला एकटं सोड, थोडा वेळ ना त्याला शांतता येऊ दे, त्याला थोडा एक वेळ एकटा सोड. Leave him alone for a while. Leave him alone for a while. Let him try. त्याला प्रयत्न करू देत, त्याला जमतंय, त्याला प्रयत्न करू देत. He can do it. Let him try. Let's do something म्हणजे काहीतरी करूयात. आपण बोर होतो तेव्हा बोलतो ना, चल ना काहीतरी करूयात. Like let's do something. Let me ask म्हणजे मला विचारू दे, मला माझ्या शिक्षकांना विचारू दे. Let me ask my teacher. Let me ask my teacher. Do the possible म्हणजे शक्य ते कर. ठीक आहे, काही हरकत नाही, नाही जमत आहे फाईन, पण शक्य ते करू शकतेस ना. Do the possible. Go for it. ते करून टाक. तुला हा जॉब हवा आहे ना, मग ते करून टाक. If you want this job then go for it. Go for it. You won't understand. तुला समजणार नाही, हे थोडंसं किचकट आहे, तुला नाही समजणार. It's complicated. You won't understand. You won't understand.
That's too far म्हणजे ते खूप लांब आहे. हे पायी जाऊ नकोस, ते खूप लांब आहे. Don't walk there, that's too far. I overheard you म्हणजे मी तुझं बोलणं चुकून ऐकलं. लाईक फॉर एक्झाम्पल, आपण ऐकायचं नसतं पण ऐकतो कधी कधी जाताना, तेव्हा बोलू शकता ना, sorry I overheard you, sorry I overheard you. Utilize the time म्हणजे काय? वेळेचा योग्य वापर कर. वेळ वाया घालवू नको, वेळेचा योग्य वापर कर. असं बोलायचं असेल तर आपण काय बोलणार? Don't waste the time, utilize the time, utilize the time. Find the solution म्हणजे उपाय शोध. तक्रार करू नको, काहीतरी उपाय शोध. Like find the solution. Find someone else म्हणजे दुसरं कोणीतरी शोध. फॉर एक्झाम्पल, तो तुझी नाही मदत करू शकत आहे, मग दुसरं कोणतरी शोध ना. If he can't help you, find someone else, find someone else. Will find out म्हणजे आपण शोधून काढू. काळजी करू नकोस, आपण नक्की शोधून काढू. Don't worry, we will find out, we will find out. Take your seat म्हणजे आपली जागा घ्या. आतमध्ये या आणि आपली जागा घ्या. Like come in and take your seat, come in and take your seat. आता हे समजलं असेल, एक छोटीशी क्वीज आहे, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. And yes, most important, जे काय शिकत आहात ते रोज वापरण्याचा प्रयत्न करा, कारण की त्याशिवाय लक्षात तर राहणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूयात एक नवीन व्हिडिओसोबत, नवीन शब्दांसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.